रामकृष्ण हरी मंडळी, मी पुन्हा एकदा हजर झाले एक नवीन कविता घेऊन. तर कवितेला सुरुवात करूयात. सुखाचा तो रस्ता उघडी आनंदाचे दार, सुखाचा तो रस्ता उघडी आनंदाचे दार, तिथे जाण्याची हो ओढ गाव असे पंढरपूर. तिथे उभा माझा बाप ठेवणी कर कटेवरी, तिथे उभा माझा बाप ठेवणी कर कटेवरी, वाट भक्तांची पाहतसे न लवे पापणीही क्षणभरी. अशी सोन्याची नगरी मंदिरी कळसही सोन्याचा, अशी सोन्याची नगरी मंदिरी कळसही सोन्याचा, वाहे झरा भक्तिरसाचा तिथे सुवास तुळशी चंदनाचा. आई रुखुमाई सुंदर त्याच्या संसारी भेटली, आई रुखुमाई सुंदर त्याच्या संसारी भेटली, तीच होती आणि आहे म्हणून चिंता विठुरायाची मिटली. म्हणती आनंदाची वारी देई दुःखांना विसावा, म्हणती आनंदाची वारी देई दुःखांना विसावा, लाभे प्रपंच करताना असा परमार्थाचा ठेवा. महान व्रत एकादशी नेई जवळ विठ्ठलाच्या, महान व्रत एकादशी नेई जवळ विठ्ठलाच्या, मिठी प्रेमाने घालता मिटती जन्मोजन्मीच्या ग व्यथा. कविता आवडल्या असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.